नमनाचा या आगळा सुगंध, नमनाचा ह्या आगळा सुगंध. कष्टकरी हा शेतकरी हा नमनात झाला दंग. कष्टकरी हा शेतकरी हा खेळात झाला दंग. कष्टकरी हा शेतकरी हा नमनात झाला दंग. कष्टकरी हा शेतकरी हा खेळात झाला दंग.
मला चोरटा कार्टा म्हणून हिणवलं, कारण त्यांना कधी कृष्ण समजलाच नाही. हो, मी गवळणी आंघोळीसाठी गेल्यावर त्यांचे वस्त्र.
नमस्कार. हा आहे कोकणातलं आजचं naman आहे, त्याच्यामधल्या कृष्णाची भूमिका करतोय. बेटा, तुझं नाव काय?
पार्थ अतिशिर्के.
ओके. पहिल्यांदाच करतोय कृष्णाची भूमिका?
नाही, भरपूर वेळा केलं.
खूप वेळा केले. ओके, कुठे राहतो?
मी दिव्याला
दिव्याला. ओके, ह्या नमनाची किती दिवसापासून रिहर्सल चालू आहे?
म्हणजे 4, 5, 6 महिन्यापासून रेसिपी चालू आहे.
ओके. उर्वरित कसं डायरेक्शन्स वगैरे कसं केलं सरांनी तुझ्या?
एक मस्त केलं सर.
ओके, thank you आणि ऑल the best. असेच कृष्णाच्या अनेक भूमिका तू करत राहाव्यात आणि रसिक राजाचं मनोरंजन करावं. ओके. नमस्कार. हे आहेत मिलिंद ठीक, आमचे मित्र आहेत आणि आजचा जो कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमामध्ये प्रथमच त्यांनी नाट्यकलाकृती जी म्हणजे लिहिली आहे, त्याचं लिखाण केलं आहे आणि एक सुंदर असे बोलतात ना गीतकार आहेत खूप आणि आम्ही कोकणकरचे एक चांगले गीतकार आहेत आणि अनेक गाणी लिहिली आहेत आणि आज नावारूपाला आले. तर सर, मला थोडक्यात सांगेल का ह्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी होती आणि कशा प्रकारे तुमच्यापर्यंत हे काम आलं?
ॲक्च्युली आपला आम्ही नावाने जे गाणी लिहिली सर्व, त्याच्यामध्ये त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला की आम्हाला पण गाणी लिहून द्याल का? म्हणजे ठीक आहे, गाणी लिहून देऊ म्हटलं. त्यानंतर मग त्यांनी फारसं मागितलं, वगनाट्य मागितलं. त्यामुळे त्यांना वगनाट्य जास्त आवडलं, त्यामुळे ते वगनाट्य माझ्याकडून त्यांनी लिहून घेतलं आणि गाणी पण सर्व मीच लिहिलेत. त्यांना गाणी छान आवडली, त्यामुळे सर्व झालं एकदम.
ओके, जे आजची नाट्यकलाकृती आहे त्याचं लेखन तुम्ही केलं, ती मुळात संकल्पना कशी आहे?
संकल्पना म्हणजे एक राजा आहे, त्याची दोन मुलं आहेत आणि आजकाल माहिती आहे की तुम्हाला दोन मुलं असतात की एकामध्ये म्हणजे म्हणतात ना तलवारीमध्ये दोन महिने राहत नाही, अशा प्रकारचं नाटक आहे, वगनाट्य आहे आणि खूप सुंदर वगनाट्य लिहिलं आहे आणि खूप भयानक आहे. तुम्ही एकदा नक्की बघा.
ओके, उर्वरित जे आजचं जे कार्यक्रम आहे नाट्यकलाकृती, की ते साधारण तुम्ही म्हणजे जी दिग्दर्शक आहेत आणि कशा प्रकारे मुलांचं म्हणजे कसं रिहर्सल्स वगैरे कशा प्रकारे होता अनुभव, म्हणजे ह्या नाट्यकलाकृतीला ते लोक न्याय देतील का, असं काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच न्याय देतील, कारण खूप जवळजवळ 6 महिन्याचा गॅप झाला, 6 महिने खूप दिवस चालले आणि मला 100% खात्री आहे की ह्या नाटकाला ते नक्कीच न्याय देतील.
ओके सर, पहिल्यांदाच तुम्ही नाट्यकलाकृती लिहिता आणि आज या मुंबईचं माहेरघर असं हे नाट्यकृती आहे, म्हणजे साई आपलं काय बोलतात शिवाजी नाट्य मंदिर, तिथे तुमची ही नाट्यकृती पहिल्यांदा सादर होते. काय काय फिलिंग्स आहे, कसं वाटतंय?
ॲक्च्युली माझ्या मनात खूप धाकधूक आहे. आतापर्यंत म्हणजे फारसं बिरसं खूप लिहिले मी, पण वगनाट्य पहिल्यांदा देतोय आणि ते अशा मोठ्या रंगात सादर होणं म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी मोठी गोष्ट आहे. तरी प्रयत्न केला आहे, रसिकांनी ते समजून घ्यावं ही विनंती करेन. काही चुकलं तरी माफ करावं आणि काय चुकलं तरी सांगावं मला. नेक्स्ट टाइम मी अजून चांगला प्रयत्न करेन.
नक्कीच तुमच्या लेखणीला धार आहे, आम्ही पाहतोय गेली कित्येक वर्षापासून आम्ही तुमच्यासोबत काम करतोय. तर रसिक राजा हे आहेत आमचे गुहागरचे सुपुत्र मिलिंद ठीक आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांची गाणी असतात, लेखनही चांगलं असतं, खूप साऱ्या चांगल्या कविता असतात आणि प्रबोधनात्मक कविता असतात, समाजाला जागृत करण्याचं ते काम करत असतात. असे त्यांच्या हातातून खूप सारे लेखणी लिहाव्या आणि रसिक राजाचे मनोरंजन करावे आणि आमच्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
तरी स्वतःचा मुलगा असताना त्या प्रधानजीला आपलंसं करतात, म्हणजे आम्ही या राज्याचे कोणीच.
नमस्कार, हे आहेत प्रशांत पाष्टे सर आणि आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्याचे दिग्दर्शक आहेत. तर सर, मला थोडक्यात अनुभव सांगा की कशा प्रकारे ही नाट्यकलाकृती आणि तुमची मेहनत कशी आहे आणि कलाकार कशा प्रकारे सादर करतात.
खरं तर हे नवीनच कलामंच आहे अभिषेक कापरे यांचं. तर 6 महिन्यापासून आमची प्रॅक्टिस चालू आहे, पण काही मध्ये घडामोडी आल्या तर त्या घडामोडीला आम्ही व्यवस्थित सुधारून आतापर्यंत व्यवस्थित चालू केलं आहे. आता बघूया आता रंगभूमी आपल्याला कशी साथ देते. आतापर्यंत गणगवळीला साथ दिले, आता उघड्या बघ कशी साथ देते ते आपल्याला.
हरकत असंच रंगभूमीची तुम्ही सेवा करता आणि तुमच्या मला माहिती आहे की पहिल्यांदाच करतात आहे कलाकारांनी चांगल्या प्रकारे उत्कृष्ट अशी गौरव झालेली आहे आणि आता करतात आहेत.
नवीन कलाकार आहेत, बरोबर.
आणि कोकणातले आम्ही जी मुलं आहोत, कलाकार आहोत, हौशी कलाकार आहेत, ते असेच घडत राहतात आहेत. नमनातूनच प्रवास पुढे होतो आणि तुम्ही त्याला चांगलं मार्गदर्शन केलं असाल तर तुम्हाला या कार्यक्रमासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
आवरून सारा घरचा पसारा ग, सारा घरचा पसारा, नवा नवा केला न तिचा नखरा.
नमस्कार मॅम, तुमचं नाव?
हां, नमस्कार. माझं नाव रोशनी रुपेश बुदर.
ओके, आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये तुम्ही गायक म्हणून इथे भूमिका करताय, तर साधारण ह्याचा जो प्रवास कसा होता तुमचा अंदाजे, म्हणजे कशा केव्हापासून तुम्हाला बोलवलं गेलं आणि कशा प्रकारे रिहर्सल्स वगैरे होत्या?
नाही, ॲक्च्युली माझा हा पहिलाच प्रवास आहे ह्या नमनामधला.
ओके.
माझ्या ओळखीचे एक आहेत शंकर कळंबाटे म्हणून, तर त्यांच्या ओळखीतून मी इथे आले.
ओके.
त्यांनी मला ॲडवाईस केलं की नमनाच्या मध्ये गाल का म्हणून, मग त्यांच्या ओळखीतून मी इथपर्यंत पोहोचले.
ओके. ओके, कसा वाटलं नमनामध्ये पहिल्यांदा गाताना, अनुभव कसा होता तुमचा?
खूप छान वाटलं मला, म्हणजे सगळ्यांसोबत ओळख झाली. आज पुढे सगळ्यांसोबत जे मोठे कलाकार आहेत त्यांच्यासोबत भेट झाली, खूप छान वाटलं.
ओके, असेच साधारण किती गाणे गायलात तुम्ही आज?
मी आत्ता सध्या तरी दोन गाणेच गायले. एक मावशीचं सॉन्ग झाले माझं आणि एक गण झालाय पहिला.
ओके, दोन गायले का? ओके, याच्या अगोदर कधी गायलेलात कुठे?
हो, याच्या आधी माझं रेकॉर्डिंग वगैरे झालंय स्टुडिओला.
ओके, नमनामध्ये पहिल्यांदा.
नमनामध्ये माझा पहिला शो आहे.
तुम्ही कोकणातले आहात?
हो, मी कोकणात.
ओके, या आहेत कोकणच्या कन्या, kokan कन्या आहेत आणि आता यांचं पहिल्यांदाच नमनाने खूप साऱ्या याच्यामध्ये रेकॉर्डिंग्स वगैरे करतात. तर असेच तुमच्याकडून ही कोकणची लोककला आहे जोपासत जावं आणि अनेक नमनामध्ये तुम्ही गायन गावं ही तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Okay, thank you.
Thank you.